कणकवली शहरात पटवर्धन चौकाजवळ पुलाखाली दुकाने थाटून थांबलेल्या परप्रांतीय व स्थानिक विक्रेत्यांमध्ये आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास जोरदार खडाजंगी झाली. यावेळी एका परप्रांतीय महिलेने तिच्या पतीला स्थानिकांनी मारहाण केल्याचा आरोप केला. तर स्थानिक विक्रेत्यांनी एकत्र येत सदरची परप्रांतीय महिलाही नेहमीच भाजीचे दुकान लावल्यानंतर स्थानिकांसोबत अरेरावी करते असा आरोप केला. यावेळी त्या महिलेने मी भाजी विक्रेता संघटनेची सदस्य असल्याचा दावा केला. तर स्थानिकांनी या महिलेची रोजच अरेरावीची भाषा असते अशी भूमिका घेतली. यावेळी सदर महिलेने आपले भाजीचे दुकान स्थानिक एकत्र झालेल्या लोकांनी विस्कटून लावल्याचा आरोप केला. सदर महिलेच्या पतीला कोणतीही मारहाण झाली नसून ही महिला अरेरावीची भूमिका घेऊन उद्धट वर्तन करत असते असा आरोप केला. यावेळी डीपी रोड समोर ब्रिजखाली मोठी गर्दी झाली होती. स्थानिक व्यापाऱ्यांनी या महिलेला येथे दुकान लावायला द्यायचे नाही अशी भूमिका घेतली. मात्र या साऱ्यानंतर कणकवली पोलीस स्टेशनचे पोलीस श्री देसाई घटनास्थळी हजर झाले. त्यानंतर या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र कणकवलीतील ज्येष्ठ शिवसैनिक अनिल हळदिवे यांनी सदर महिलेने मला फोन करून कणकवली पटवर्धन चौकात ये अशी धमकी दिल्याचा आरोप केला. यावेळी या परप्रांतीय विक्रेत्यांबद्दल नगरपंचायतमध्ये मुख्याधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचेही श्री हळदिवे यांनी सांगितले. तसेच या परप्रांतीय विक्रेत्यांच्या मुजोरीबद्दल लवकरच आक्रमक भूमिका घेण्याचा इशारा देखील श्री हळदिवे यांनी दिला. तर सदरची महिला खोटे आरोप करत असून तिच्या आसपास बसणाऱ्या विक्रेत्यांनी देखील तिच्या आरोपांना दुजोरा दिला नसल्याची माहिती समीर पारकर यांनी दिली. पहा या संपूर्ण राड्यानंतर ज्येष्ठ शिवसैनिक अनिल हळदिवे यांनी काय दिली आहे माहिती.
नवऱ्याला मारलं का नाही तुम्ही? मारलं का नाही?
माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याला मारलं सर, माझ्या नवऱ्याला मारलं सर.
हिंमत झाली हा. काय माका चॅलेंज करता नाही करा तुम्ही जरा पोलीस फोन एक मिनिट बघा.
झंझट नको, दररोजची झंझट आहे.
सगळी दुकानं काढा जरा, माझी बाईट करा.
आहे पण सर, सराची आहे मी पण.
म्हणजे काय तू हे झालीस की काय?
राणे साहेबांनीच केलं आम्हाला, राणे साहेबांनीच आम्हाला केलं सर.
सांगून झालं ना, चला चला, काय आता पुढे बघूया आजचा दिवस.
प्रांतांचा स्थानिकांना एवढा विरोध झालाय की हे लोक स्थानिक सर्व धंदे अडून बसले आहेत. एक तर या स्थानिकांनी त्यांना जागा दिली, त्या जागेचा गैरफायदा करत आहेत आणि महिला वर्ग स्थानिकांच्या अंगावर येत आहेत. आता तुम्हाला प्रकार सांगतो. या मार्केटमध्ये तत्कालीन नगराध्यक्ष सन्माननीय नगर परिचय नगराध्यक्ष सन्माननीय निवेदन नलावडे यांनी सगळी पर्यायी जागा आम्हाला इथं करून दिली. त्या स्थानिक आमदारांनी आम्हाला सहाय्य केलं. ह्या ठिकाणी मार्केट नसल्यामुळे आम्हाला इथं बसायला जागा दिली. आम्ही परप्रांतीयाला आपलेच माणसं म्हणून सामावून घेतली. तीच लोक स्थानिकांच्या जीवावर उठलेली आहेत आणि खोट्या नाट्या तक्रारी आमच्यावर करत आहेत.
आम्ही काय बोललो नाही, तुम्हीच आम्हाला मार.
सांगायची वस्तू ती एवढी आहे, सांगायची विषय एवढाच आहे, कारण फुलाच्या वेळी फुलं विकतात, भाजीच्या वेळी भाजी विकतात आणि हापूस नाव देवगड हापूसच्या नावाखाली कर्नाटकचा आंबा डुप्लिकेट विकतात ही लोक. मासे विकतात, फळं विकतात, भंगार विकतात. मग स्थानिकांनी कुठं जायचं? ही माणसं इथल्या स्थानिकांना ही डोकेदुखी झालेली आहे. ज्या प्रशासनाने आजच्या आज इथं निर्णय नाही दिला तर सर्व परप्रांतीय आम्ही स्थानिक एकत्र येऊन प्रशासनाला पहिले आम्ही एक मुदत देऊन या सर्व परप्रांतीयाला आम्ही स्थानिक लोक इथून हाकलून देणार आहोत. जे कायद्याने काय करायचं असेल ते प्रशासन करेल. मी सर्व लोकप्रतिनिधी आवाहन करतो, हे जे परप्रांतीय आहेत हे येणाऱ्या काळात ही डोकेदुखी आहे, येणाऱ्या काळात ही खरोखर डोकेदुखी ठरणारी आहे. तर ह्यांची प्रत्येक क्षेत्रात यांची घुसखोरी आहे. जर प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने हे वेळीच त्यांना आवर नाही घातला तर आम्ही स्थानिक म्हणून इथे सक्षम आहोत. आम्ही उद्यापासून याच्या कामाला लागणार आहोत. आणि एकच समोरचा सल्ला देतो, आम्ही कुठल्याही माणसाला परप्रांतीय हा स्थानिक हा भेदभाव केला नाही, परंतु स्थानिकांच्या जर गळपेची करत असतील, प्रशासनाला जर खोटी बातमी देत असतील, ज्यांनी आम्ही 40-40 वर्ष झगडून स्थानिकाला न्याय दिला बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, इथं स्थानिक आमदारच्या माध्यमातून, हे कोण घेऊन बसलात आमच्यासाठी? आमच्यासाठी खोट्या नाटे तक्रारी झाल्या तर 100 केसी घ्यायला आमच्यासारखा शिवसैनिक तयार आहे, स्थानिक लोक तयार आहे.
तुम्हाला सांगतो, आज या ठिकाणी काय निर्णय झाला नाही, आमच्यावर खोट्या केसी झाल्या तर आम्ही स्वतःहून कितीही केसी होऊन जाय यांची दुकान काढून बाहेर फेकून देणार. माझ्या काय लागायचं सेक्शन लावून घ्या.
आज घटना काय घडली?
आज असा विषय होता, हे इथं स्थानिक धंदा करतात. माझा जांभळाचा व्यवसाय आहे, माझा जवळजवळ 40 ते 45 वर्षाचा पारंपरिक धंदा आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही धंदा करायला जातो त्या ठिकाणी 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाला खरेदी करतात. त्यामुळे त्यांच्याकडे आमचे मतभेद होतात. मी त्यांना एवढंच सांगितलं, वहिनी तुम्ही एक धंदा करताय तो तुम्ही धंदा करा. तर तिचा नवरा मला सांगतो, तू मला कोण सांगणार, आम्ही कोण फुकट, आम्ही काय फुकट घेतो काय?
मी बोललो नाही सर, आम्ही बोललो नाही सर, आम्ही बोललो नाही.
ही भाषा. आणि ही बाई मला फोन करून एका तासापूर्वी माझ्या कॉल आहे, तू ताबडतोब चौकात ये, नाहीतर मी काय ते बघतो.
त्यांनी उगाच काय बी सांगतो, आम्ही बोललो नाही.
अरे मी सैनिक आहे.
बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.